नमस्कार, माझे नाव रुद्र ओंकार सोमण. मी संस्कृत संस्कृती संवर्धन आळंदी देवाची पुणे आयोजित संस्कृत श्लोक उच्चारण व अर्थ स्पष्टीकरण या स्पर्धेत द्वितीय गटातून सहभाग नोंदवला आहे. आपले यश प्राप्त करण्यासाठी आपल्या शास्त्रात असे अनेक श्लोक आहेत की ज्यामुळे यशस्वी होण्याच्या मार्गाचे गूढ रहस्य आपणाला कळू शकेल. असेच दोन श्लोक आज मी तुमच्यासमोर अर्थासह स्पष्ट करणार आहे. उद्यमेन हि सिद्ध्यन्ति कार्याणि न मनोरथैः, न हि सुप्तस्य सिंहस्य प्रविशन्ति मुखे मृगाः. याचा अर्थ असा की इच्छा केल्याने काम पूर्ण होत नाही, तर त्यासाठी कष्ट व प्रयत्न गरजेचे असतात. जसं की झोपलेल्या सिंहाच्या तोंडात हरिण स्वतःहून जाणार नाही, तर त्यासाठी त्याला उठून शिकार करावीच लागेल. अलसस्य कुतो विद्या, अविद्यस्य कुतो धनम, अधनस्य कुतो मित्रम, अमित्रस्य कुतः सुखम. याचा अर्थ असा की आळशी व्यक्तीला विद्या कशी मिळणार आणि विद्येशिवाय धन नाही, धनाशिवाय मित्र नाही आणि मित्राशिवाय सुख नाही. म्हणजेच आयुष्यात एखाद्या व्यक्तीला काही मिळवायचे असेल तर त्या व्यक्तीला सर्वप्रथम त्याच्या आळशी प्रवृत्तीचा त्याग करावा लागेल. धन्यवाद.